रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला 40वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. खूप मार्मिक अभंग आहे. पाषाण देव पाषाण पायरी, पूजा एकावरी पाय ठेवी, सार तो भाव सार तो भाव, अनुभवी देव तोची झाले. उदक भिन्न पालट काई, गंगा गोड एरा चवी काम नाही. तुका म्हणे हे भाविकांचे वर्म, एरी धर्माधर्म विचारावे. थोडक्यात शब्दात जास्त अर्थ असणारा अभंग असं तुकाराम महाराजांचं वैशिष्ट्य आहे. त्याचा सरळ अर्थ सांगतो, देव पाषाणाचा केलेला आहे आणि त्या पायरीवर उभे राहून आपण पूजा करायची, तो सुद्धा पाषाणच आहे. भाव हा खरा सार आहे आणि ज्यांनी हा अनुभव घेतला तेच देव झाले. निरनिराळे उदक आहे, उदक आहे म्हणजे पाणी आहे, परंतु त्यांच्या रसात काही बदल आहे का? गंगेचे पाणी गोड आणि इतर पाण्याला काही चव नाही असं आहे का? तुकाराम महाराज म्हणतात, याचे सर्व वर्म एका भाविकांच्या हातात आहे, बाकीच्यांनी धर्म काय अधर्म काय याचा विचार करीत बसा. मला तर हा अभंग फार आवडतो, खूप त्याच्यात मतितार्थ भरलेला आहे. आपण त्याचा समजून घेऊ की देव हा श्रद्धेचा भाग आहे. देव हा दगडातल्या देवा मूर्तीत आहे का सोन्याच्या मूर्तीत आहे का लाकडाच्या मूर्तीत आहे, नाही का? तुम्ही आता जर <clears throat> जगन्नाथपुरीला गेला तर तिथं ते देव लाकडाचा, पंढरपूरला गेला तर वालुकामय मूर्तीचा आहे. काही ठिकाणी संगमरवरी दगडाच्या मूर्ती असतात, काही ठिकाणी सोन्याच्या मूर्ती असतील, काही ठिकाणी पितळाच्या मूर्ती असतील. त्याच्यामुळे देव कशात आहे हा महत्त्वाचा नाही आहे, देव हा श्रद्धेचा विषय आहे. आता हे समजून सांगण्यासाठी हे अभंगचं उदाहरण खूप सुंदर घेतलेलं आहे. तुकाराम महाराज सांगतात, देव हा पाषाणात नाही तर त्या पाषाणाकडे पाहण्याच्या नजरेमध्ये आहे. आता एक मोठा दगड घेतला, त्याच्या अर्ध्या दगडामध्ये देवाची मूर्ती बनवली आणि अर्ध्या दगडामध्ये पायरी बनवली. आपण त्या पायरीवर उभा राहतो आणि त्या मूर्तीची पूजा करतो, त्याला हार घालतो, पाया पडतो, त्याच्या पायावर डोकं ठेवतो, नाही का, नैवेद्य दाखवतो. आणि ज्याच्यावर उभं राहतो त्याला काही करतो का आपण? नाही. मग एकाच दगडाचे दोन भाग आहेत. म्हणजे देव मूर्तीत पाहतो ही आपली नजर झाली, आपण त्याच्यामध्ये देव पाहतो म्हणून आपल्याला तो देव वाटतो.
म्हणून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनाचं, तुम्ही झाडामध्ये पाहिलं तुम्हाला झाडाचा देव दिसेल, तुम्ही मांजराकडे पाहिलं तुम्हाला मांजराचा देव दिसेल, नाही का. म्हणून तो भगवंताने निरनिराळ्या रूपात अवतार घेतलेले आहेत. कासवाचा अवतार घेतला, मत्स्य अवतार घेतला, कूर्म अवतार घेतला, नाही का, नरसिंह अवतार घेतला, की या सगळ्यांमध्ये सुद्धा मीच आहे, नाही का. जेव्हा भगवद्गीता ऐकलं तर भगवंताने प्रत्येकाला सांगितले की वृक्षांमध्ये पिंपळात मी आहे. मग आपण तुकाराम महाराज आपल्याला जे महत्त्वाचं वर्म समजून सांगतात आहे की पाषाणापासून देवही बनवला, पायरी पण बनवली, पण आपण पायरीवर उभं राहतो आणि देवाच्या मूर्तीच्या मात्र पाया पडतो. तर देव हा सामान्य जनांना समजावा, त्यांची कुठंतरी श्रद्धा असावी, त्यांना देवाच्याबद्दल आदर वाटावा, त्याची भीती वाटावी, पापकर्म करताना नको देव पाहतो, तर देवाबद्दलचं श्रद्धा तर वाढली पाहिजे. याच्यासाठी त्यांनी तो सगुण रूपामध्ये मूर्तीमध्ये मांडला. मग देव फक्त मूर्तीतच आहे का? नाही, तो श्रद्धेत आहे. मग तुम्ही घरात हात जोडले तरी देवळासमोर तुम्हाला देवाची मूर्ती उभी राहते. तुम्ही गंगेत गेला, आपण गंगेला आई मानतो, देवी मानतो, झाडाला आपण वडाच्या वेळेस बायका वडाची पूजा करतात, आपण पिंपळाची पूजा करतो, लोक औदुंबराची पूजा करतात, नाही का. लोक याला आपण मथुरेला गेलो तो गोवर्धन पर्वताची पूजा करतो, लोक हिमालयाची पूजा करतात. म्हणजे जे जे सृष्टीमध्ये दिसतं ते सगळ्यांच्या आपण नाही का, आता कुत्र्याला खंडोबाचं मानतो आपण, गाईला दत्ताचं गाय मानतो, कृष्णाची गाय मानतो, नाही का, नंदी मानतो आपण, महादेवाचं वाहन काय नंदी आहे, देवीचं वाहन वाघ आहे, नाही का, कार्तिक स्वामींचं मोर आहे. या प्राण्यांना सुद्धा आपण देवाचं स्वरूप मुद्दाम का दिलं तर देव त्यांच्याकडं पाहण्याची नजर आपली देवास पाहण्यासारखी असली पाहिजे. म्हणजे मर्म काय आहे तर देव दगडात नाही, तो सोन्याची मूर्ती आहे का लोखंडाची आहे का दगडाची आहे, आपण कोणती मूर्ती असेल तर पाया पडतो. आपण म्हणतो का मी संगमरवरी देवाच्याच मूर्तीला नमस्कार करतो, दगडाच्या मूर्तीला करत नाही, नाही का. त्याच्यामुळं असं देव ही पाहण्याची वस्तू नाही आहे, देव हा श्रद्धेचा विषय आहे, हे तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात. जेथे श्रद्धा नाही तेथे तो पाषाणच आहे, दगडाच आहे. आता पूर्वीच्या बऱ्याच आक्रमणकारांनी देवाच्या मूर्ती फोडल्या, त्यांच्या दृष्टीने ते दगड होतं, आपल्या दृष्टीने ते देव होते, नाही का. त्याच्यामुळे आपल्याला वाईट वाटलं, त्यांना आनंद वाटला.
पाहण्याची नजर काय आहे हे त्याच्यात लक्षात येतं. मग भक्ताचे संकट दूर कसं होणार, देव कसा पावणार? तर श्रद्धेने मातीचा देवसुद्धा पावतो, नाही का? श्रद्धेने आपण आता गणपती बसवतो म्हणजे काय करतो, गणेश चतुर्थीच्या वेळेस तर कोणी शाडू मातीचे बनवतात, कोणी मातीचे गणपती बनवतात, नाही का? म्हणजे देव गणपती हा महत्त्वाचा आहे, त्याला देव मानणं हा महत्त्वाचा आहे. तो कोणत्या धातूचा बनला हे महत्त्वाचं नाही. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, कासाय पाषाण पूजितसा पितळ, अष्टधातू खळ भावे विना, भावची कारण भावची कारण मोक्षाचे साधन बोलिले. लाकडाचा, दगडाचा, पितळाचा कुठलाही देव असो, तुमची श्रद्धा असेल तर तुमची त्याच्यावर प्रेम बसतं आणि तुम्हाला देवाची अनुभूती यायला लागते. म्हणजे देव काय आहे तर श्रद्धेचा भाग आहे. दगड, मूर्ती, पाषाण, सोनं यातला काही महत्त्व नाही. मग आता भाव माणसाचा श्रद्धा असेल तर आपण श्रद्धेने पूजा करतो, श्रवण मनन करतो, कीर्तन करतो. हे सगळं श्रद्धेने केलं की आनंद मिळतो. आपलं देवावर प्रेम असेल तर प्रेमामध्ये कोणती अपेक्षा नसते. देवाच्या पूजा अर्चनात कोणतीही अपेक्षा आपण ठेवता कामा नये. आपण काय करतो, पूजा तर करतो, मग देवा सांगतो, देवा बघा माझा परा हे काम झालं पाहिजे, देवा माझं असं असं केलं पाहिजे, मग मी तुला काय करतो, नैवेद्य दाखवतो, खडीसाखर वाहतो, 21 नारळाचं तोरण वाहतो. म्हणजे माणसाला लाच द्यायची सवय ती देवाजवळ सुद्धा जात. आपण देवाला लाच देण्याचा प्रयत्न करतो, मी असं केलं ना मग असं दिल तुला. आपण नाही का तलाठ्याला सांगतो माझं हे काम करा मग देतो तुम्हाला पैसे. काही ठिकाणी आपलं काम झालं तर तुम्हाला देतो, आत्ता निम्मे देतो, काम झालं निम्मे देतो. तसं देवाला तुला आता हार घातलाय, माझं काम झालं की मग तुला मी नारळ वाहतो. ते म्हणतो अरे नारळ मीच निर्माण केले आणि तुला मीच निर्माण केलं, तू काय देणार मला, नाही का? भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला याबद्दल सांगतात ते, अर्जुना माझे ठाई आपणे विण सौरस नाही, मी उपचारे कवनाही ना कळेगा. मला कोणत्या उपचाराने समजून घेता येत नाही. की पूजा केली, अभिषेक घातला, उपास तापास केले, नैवेद्य दाखवला म्हणून मी कधी पावत नाही. पै भक्ती एक मी जाणे, मी काय ओळखतो फक्त भक्ती. तेथे सान थोरण म्हणे, तिथं गरीब श्रीमंत मी मानत नाही. आम्ही भावाचे पाहुणे भलते. आम्हाला फक्त काय पाहिजे, मनातला भाव हवा.
एखाद्या श्रीमंत माणसाच्या घरी गेलो आणि त्याने आपल्याला सोन्याच्या ताटामध्ये निरनिराळे पक्वान्न वगैरे वाढले, पण त्याच्या आपल्याला लक्षात येते याच्या मनात आपल्याबद्दल प्रेम नाही, आपल्याकडे काम आडलं म्हणून आपल्याला त्यांनी जेवायला बोलवलं, तर आपल्याला ते जेवण इतकं आवडत नाही. पण एखाद्या गरीब माणसाने खूप आग्रह केला की साहेब या हो, माझ्या तुमच्या कृपेने माझ्या मुलाचं कल्याण झालं, मला खूप इच्छा आहे तुम्ही माझ्या घरी यावं. तर त्याचा जो भाव आहे, आपण गेल्यानंतर तो साधी पोळी भाजी वरण भात देऊ नाही तर चटणी भाकरी देऊ, पण तो ज्या डोळ्यातलं जे प्रेम दिसतं आपल्याला, त्या प्रेमाने आपण भारावून जातो, ती भाकरीसुद्धा आपल्याला गोड लागते. हे जर माणसाचं आहे तर देवाचं तसंच आहे ना, की त्याला सुद्धा देवाला भावप्रिय आहे. म्हणून भगवंत सांगतात ते एर पत्र पुष्प फळ हे भजावया मिस केवळ, वाचून आमचा लाग निष्फळ भक्ती तत्. मला पान फळ काय पाणी अमृत दूध दही नैवेद्य काहीही नको, मला फक्त काय हवा तर तुमच्या मनातला भक्तिभाव हवा. भाव भक्तीचा अनुभव ज्यांनी घेतला तेच खरे धन्य होत. ज्यांना भक्तीचा अनुभव आहे, देवाचा अनुभूती आहे, ती माणसं खरोखरच धन्य आहेत. मग आता अनेक संतांनी परमेश्वराला समजून घेण्यासाठी काय केलंय तर सत्संगतीचा मार्ग सांगितलेला की चांगल्या लोकांच्या संगतीत जा, ते करतात तसं करायचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला आपोआप भगवंताची अनुभूती येईल. एकनाथही भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, कोटी जन्माची पुण्य संपत्ती जरी गाठी असेल आयती, ते जोडे माझ्या संतांची संगती सत्संगे भक्ती उल्हास. हे तुम्ही चांगलं काही पुण्य कमवलं असेल तर तुम्हाला चांगल्या लोकांची संगत आपोआप घडते. सत्संगे भक्तीची प्राप्ती उद्धवा जाणतो निश्चिती, संतापाशी ती भक्ती वास पाहत उभी असे. आणि संतांजवळ आपण गेलो, त्यांच्या संगतीत आलो की आपल्याला आपोआप परमेश्वराची ओढ वाटायला लागते. तुकाराम महाराज श्रद्धेचं उदाहरण देतात, सांगतात, गंगेचं उदाहरण देतात ते की गंगेच्या पाणीला काही गोडी आहे का, गोड लागतं पाणी, बाकीच्या ठिकाणी विहिरीचं पाणी गोड लागत नाही, असं काही नाही आहे. आपली गंगा पवित्र आहे ही श्रद्धा आपली आहे, म्हणून आपल्याला गंगेच्या पाण्यात स्नान केल्याचा आनंद होतो. आपली श्रद्धा आहे म्हणून ती गंगा आहे. आपली श्रद्धा नसेल तर ती साधी नदीच आहे, नाही का? आपण गंगेच्या दर्शन, गंगेत स्नान करण्यासाठी मुद्दाम एवढ्या लांब का जातो, तर आपली श्रद्धा आहे. त्या श्रद्धेला महत्त्व आहे. म्हणून जीवनामध्ये श्रद्धा जर असेल तर जगामध्ये परमेश्वर तुम्हाला भेटणं अजिबात अवघड नाही. संत नामदेवांनी एका अभंगात भक्तासाठी त्याच्या भक्तीसाठी भगवंत काय करतात ते सांगतात. ते पाला खाऊन घाला बहिणी घरी, भक्ती लागी हरी वेडा झाला. सुदामाचे पोहे कोरडेची खाण, मटमटा पाहे चौकडे, विदुराच्या कण्या खाये धनीवरी, झाला बळीचे द्वारी द्वारपाल. नामा म्हणे हरीचे न कळती पवाडे, नेनो भक्ती पुढे वेडा झाला. भगवंत भक्ती जर असेल तर त्यांनी सांगितलं की तो पालापाचोळा खाऊन सुद्धा बहिणीच्या घरी गेला. सुदामाचे पोहे त्यांनी एकट्याने मटामटा खाल्ले, नाही का. विदुराच्या घरी गेला तर कन्यासुद्धा त्यांनी खाल्ल्या, कारण त्यांच्या मनातला भक्तिभाव त्यांनी ओळखलेला होता. म्हणून देव आहे की नाही, श्रद्धा का अंधश्रद्धा, या ज्यांना वाद घालायचं त्यांना वाद घालू द्यावा. आपण आपल्या भगवंताचं स्मरण करावं, चांगल्या लोकांची संगत धरावी. आपला रोज ठराविक वेळ भगवंतासाठी आपण दिला की आपल्या मनाला शांती लाभायला लागते, मनाला एक आधार लागतो की मी भगवंताचं काही करतो म्हणजे भगवंत माझ्याबरोबर आहे. आणि आपल्याला तो मानसिक आधार मिळाला की आपले अनेक कार्य सुलभ होऊ लागतात. आज आपण इथं थांबूया. रामकृष्ण हरी.